लोकसभेसाठी भाजपची स्ट्रॅटेजी ठरली, या आमदारांना मिळणार खासदारकीचं तिकीट. राजस्थान, मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमधील निवडणुकीची रणनीती भाजप महाराष्ट्रात आखणार असल्याची माहिती समोर आली आहे. भाजपने लोकसभेच्या 48 पैकी 45 जागा जिंकण्याचा संकल्प ठेवला आहे. त्याच अनुषंगानं राज्यातील काही विधानसभा आमदार आणि मंत्र्यांना भाजप लोकसभा निवडणुकीत उतरवणार असल्याची चर्चा सुरू आहे. यामध्ये अनेक नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. राजस्थान, मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये काही केंद्रीय मंत्री तसंच खासदारांना विधानसभेच्या रिंगणात उतरवलं होतं. त्यात त्यांना मोठं यश देखील आलं. आता हीच रणनीती महाराष्ट्रात अवलंबली जाण्याची शक्यता आहे. लोकसभेसाठी पंकजा मुंडे यांना बीड लोकसभा मतदारसंघातून, अभिनेत्री माधुरी दीक्षित यांना उत्तर मुंबई, मंत्री मंगल प्रभात लोढा यांना दक्षिण मुंबई, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचं देखील नाव दक्षिण मुंबईसाठी पुढे येत आहे. मंत्री सुधीर मुनगंटीवार यांना चंद्रपूर लोकसभा, गिरीश महाजन यांच्यासाठी जळगाव, छत्रपती संभाजीनगरमधून भागवत कराड तसेच अतुल सावे यांचं देखील नाव चर्चेत आहे. दरम्यान राज्यात सध्या महायुती असून लोकसभेच्या 48 जागांपैकी 45 जागा जिंकण्याचा भाजपने संकल्प ठेवला आहे. त्यामुळे लोकसभेची जय्यत तयारी भाजपने केली असून अनेक नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाण्याची शक्यता आहे. यातच आता विधानसभांच्या निवडणुकांवरून भाजपचं वजन आणखीन वाढलंय. त्यांनी आता महाराष्ट्रावर लक्ष केंद्रित केलंय.